जेव्हा भारतीय समाजाच्या इतिहासामध्ये स्त्रियांवरती प्रचंड निर्बंध होते, त्यांनी शिक्षण पा मिळवणं ही गोष्ट तर फार दूरची समजली जायची. अशा काळामध्ये समाज प्रवाहाच्या विरुद्ध पोहत जाऊन ज्यांनी वैद्यकीय शिक्षण प्राप्त केले, प्रसंगी त्यासाठी समुद्र उल्लंघन करून अमेरिकेस भरारी घेतली, त्या भारताच्या आद्य महिला डॉक्टर डॉक्टर आनंदीबाई जोशी आणि या प्रवासात त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे त्यांचे पती श्री गोपाळराव जोशी या दोन लोकविलक्षण व्यक्तिमत्वांच्या व्यक्तिरेखा आजच्या कार्यक्रमाद्वारे आम्ही सादर करणार आहोत.
नाव काय आपलं?
यमू.
हां, पसंत आहे बघा आम्हाला मुलगी, पण आमची एक अट आहे मात्र. मुलीला लग्नानंतर आम्ही शिकवणार आणि मुलीने शिकलेच पाहिजे. काय कुळ कुळ ख कुळाचे नाव खराब होईल म्हणता? अहो, मुलगी नायकिणीची असली ते ना मुलीचे कुळ नायकिणीचे असले तरी चालेल आम्हाला, पण मुलीने शिक्षण शिक्षण हे घेतलेच पाहिजे आणि मी तिला शिकवणारच.
आज आपल्या भारत देशामध्ये गर्भवती स्त्रियांना पुरुष डॉक्टरांशी चर्चा करताना भारी संकोच वाटतो. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या स्वास्थ्याची अपरिमित हानी होते. त्यामुळे महिलांनी वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी समोर आले पाहिजे. काय वाटेल ते झालं तरी चालेल, कितीही अडचणी सोसाव्या लागल्या तरी चालेल, प्रसंगी साता समुद्र पार अमेरिकेपर्यंत जावे लागले तरीही चालेल, वाटेल तितका अभ्यास करावा लागला तरीही चालेल, पण मी डॉक्टर होणारच.
बढ़िया बढ़िया बढ़िया.
भार अमरावती शहराच्या इतिहासामध्ये एक आद्य स्वदेशी भाषेतून शिक्षण देणारी, केवळ मुलींसाठीची अशी आद्य शाळा म्हणून मान पटकावणारी आमची नूतन कन्या शाळा, हिने नंतर अनेक महिला गुणी महिला डॉक्टरांना जन्म दिला आणि घडवले. त्यामुळे या शाळेच्या शताब्दी महोत्सवामध्ये आद्य महिला डॉक्टर डॉक्टर आनंदीबाई जोशी आणि त्यांचे लोकविलक्षण पती श्री गोपाळराव जोशी या दाम्पत्याला आमच्यातर्फे मानाचा मुजरा.